आणि विठ्ठल कांगणे सरामध्ये अजिबात थांबणार नाही. त्यांना तुमच्या आणि तुम्हाला त्यांच्या हवाली करतोय आदरणीय विठ्ठलजी कांगणे सर.
हा, झालं का? अबे थांबा बे, मग इथं भाषण संपून निघून जाऊ का? बरं चला. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मला माहित होत. इकडे पहा, एकच गोष्ट बोललो. थांब रे, सिट्ट्या मारायला इथं काय नाचायला कोणी फोक्या? कधी सुधारणार काय माहित दलिंदर. अबे इथं कार्यक्रम काय ठेवला? थांब रे, हो थांब थांब, मला माहित आहे यात लय मोठा किरमे आहे. चला पोरो लक्षात घ्या, एक महत्वाचा विचार या ठिकाणी व्यक्त करायला मला संधी भेटलेली आहे आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो, त्यामुळे वडीलधाऱ्या माणसांचा मान सन्मान करणं सध्या एक संस्कृती आहे. म्हणून एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे आपण. पहा, कार्यक्रमाला सुरुवात करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला जो महत्त्वाचा विषय बोलायचा तो मी बोलणारच आहे, पण ज्यांच्या हाताने, ज्यांच्या विचारातून, ज्यांच्या कर्तृत्वातून हा महाराष्ट्र आणि देश घडला, त्या प्रत्येक विचारवंतांच्या कार्याला अभिवादन करणं सध्या काळाची गरज आहे. म्हणून सब्र कर बंदे वो दिन भी गुजर जाएंगे, कल तुझे देखकर जो हंसते थे आज वो देखते रह जाएंगे. अरे त्याग दी ख्वाहिशें कुछ अलग कर दिखाने के लिए, सिद्धार्थ भी खोया था सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए, सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए. शांततेचे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी या महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं, ते राष्ट्रगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं, ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ. शर्ते कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, शर्ते कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, एरे शिवबा पुन्हा जन्माला, आता म्यानात तलवार उरली नाही, आता म्यानात तलवार उरली नाही.
स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श पुत्र छत्रपती संभाजीराजे, आरक्षणाचे कैवारी राजश्री शाहू महाराज, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद आणि सध्याचं राजकारण, आपण कोणाच्या मागं पळायचं आणि कोण कधी कोणत्या पार्टीत बसल आणि नेमकं कोण कोणती कधी शपथ घेऊन घरी येईल आणि शपथ आल्यावर कोण पाठविलं आणि कोण कोणाला भेटायला जाईल याचा ताळमेळ न लागणारं राजकारण सध्या जर कदाचित भगतसिंगांनी पाहिलं असतं तर भगतसिंग आपल्या मित्र सुखदेवला म्हणाले असते, अरे कई वोटों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए, कई वोटों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए, होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव से, साला हम भी किन कमीनों के लिए मर गए, हम भी किन कमीनों के लिए मर गए. रियालिटी आहे ना भाऊ, आपला कार्यक्रम वाजीला आहे ना, आपला आपल्याला विश्वास नाही मतदानाला जावा का नाही. 2024 तर मतदानाच्या दिवशी मी म्हणतो अर्धा भारत सुट्टीच घेताय का नु. महाराष्ट्रात तर विषयच खलास झाला. आपला आपल्या विषय नाही, याच्या गाडीत बसलो दुसऱ्या दिवशी कळलं त्याचा पक्ष चेंज झाला, मधल्यानं आपल्याला काढून दिलं. आणि म्हणून लक्षात घ्या, आपण पक्षावर न बोललेलं बरं. जाताना मला 200 किलोमीटर जायचं, आपलाच कार्यक्रम मधात व्हायचा. हा मात्र एवढे आपला कार्यक्रम होऊ शकत नाही, कारण आपल्यासमोर महाराष्ट्रातले विद्यार्थी प्रचंड एक ताकद हे पहा. आणि म्हणून पोरं लक्षात घ्या, अज्ञानाचा अंधकार मिटवून घराघरात ज्ञानाची प्रकाश ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, संत सेवालाल महाराज, संत बसवेश्वर, संत भगवान बाबा आणि सर्वात महत्वाची गोष्ट बिरसा मुंडा नाईक या प्रत्येक महापुरुष. आणि जिथं मला या ठिकाणी बोलण्याचं, तुम्हाला ऐकण्याचं आणि कास्ट, जात, धर्म, पंथ न पाहता कुठलाही व्यक्ती कोणत्याही पदावर एका ग्रंथामुळे जातो, त्या ग्रंथाचे निर्माण करते परमपूज्य बोधिसत्व ज्ञान सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या प्रत्येक महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. पोरं लक्षात घ्या, आता मेन कार्यक्रमाकडे आपल्याला यायचंय. तुम्हाला मी काही टेन्शन देणार नाही, ताण देणार नाही, बिनधास्त रिलॅक्स राहायचं. जे काय तुम्हाला कोणीकडे पाहावं वाटलं तिकडे पाहून घ्या, कारण हा थांब थांब म्हणजे थांब थांब, तू सिट्या मारणारा ओरिजिनल तमाशातला आहे.